हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतेय. आज आपण एक छोटासा संवाद पाहूया जो रोजच्या जीवनात सहजपणे आपण बोलत असतो. करूया मराठीतून इंग्लिशमध्ये संवादातली वाक्य. दोन व्यक्ती बोलतायत म्हणून तो संवाद आहे. दोन व्यक्तींमध्ये जेव्हा संवाद चालू असतो तेव्हा त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो डायलॉग. म्हणून आज आपण डायलॉग पाहणार आहोत दोन व्यक्तींमधला. पहिलं वाक्य आहे, ए आणि बी अशी मी नावं दिली आहेत. नावं देण्याऐवजी ए बी ए बी अशा दोन व्यक्ती अशा धरून ए बी ए बी असं लिहिलंय. तर पहिली व्यक्ती म्हणतेय, तू उद्या काय करणार आहेस? तू उद्या काय करणार आहेस? क्वेश्चन आहे, प्रश्न बनवायचा आहे. आणि तू काय करणार आहेस, काय म्हणजे WH शब्द घेऊन तो प्रश्न बनवायचा. आता काय या शब्दासाठी आपण इंग्लिश मधला शब्द घेतो what. What. करणार आहेस, आहेस म्हणजेच वर्तमान काळ, what R, आणि यू हा कर्ता आहे आणि म्हणून आपण आर घेतला, हेही लक्षात ठेवायचं. What R you, उद्या काय करणार आहेस? आजची गोष्ट नाहीये, गोष्ट उद्याची आहे, म्हणून Going to ही रचना वापरली की परफेक्ट बसतं. कसं वापरायचं तर what are you going to हे घ्यायचं सब्जेक्ट नंतर. What are you going to, करण्यासाठी घेतला do, do म्हणजे करणे. What are you going to do, उद्या म्हणजे tomorrow. Question mark. What are you going to do tomorrow? तू उद्या काय करणार आहेस? What are you going to do tomorrow? त्यावर बी उत्तर देतोय, मी खरेदीला जाणार आहे. मी खरेदीला जाणार आहे. परत उद्याची गोष्ट पण आहे म्हणजे वर्तमानकाळी क्रियापद वापरलंय. अशा वेळेला नेहमी भविष्यातली गोष्ट पण क्रियापद वर्तमानकाळी, अशा वेळेला नेहमी Going to ही रचना वापरायची. मग कसं आपण लिहिणार? बी म्हणतोय आता, मी म्हणून आय. आता ऑफकोर्स ते वाक्य आहे, विधानार्थी वाक्य कर्ता अधिक क्रियापद ही रचना, म्हणून पहिला कर्ता आय घेतला. मी आय जाणार आहे आणि भविष्यात जाणार आहे म्हणून ॲम Going to ही रचना घेतली, Going to रचना घेतली आपण. I am going to, त्यानंतर मुख्य क्रियापद काय तर जाणे, म्हणून ते आपण गो घ्यायचं. I am going to go खरेदीला, म्हणून आपण शॉपिंग घेऊया. I am going to go shopping. I am going to go shopping. Shopping म्हणजे खरेदी. पुढे ए म्हणतोय, वा कुठे जाणार आहेस? आता वा हा जस्ट एक उद्गार आहे नुसता, त्याला आपण इंग्लिशमध्ये गुड, ग्रेट, नाईस काहीही लिहू शकतो. आता मी इथे लिहिते ग्रेट, काहीही लिहू शकतो इथे आपण ग्रेट. कुठे जाणार आहेस? परत प्रश्न विचारला गेला, कुठे म्हणजेच WH वाला क्वेश्चन, WH या शब्दानेच सुरू करायचा, म्हणून आपण कुठे म्हणजे घेणार व्हेअर.
परत आता कुठे जाणार आहे, सगळ्या गोष्टी ह्या ज्या चालल्या आहेत, संवाद जो चाललाय तो उद्या बाबतीत चाललाय, आत्ताच्या बाबतीत नाही चाललेला. त्यामुळे उद्या कुठे जाणार आहेस असंच म्हणतायत, म्हणून आपण परत Going टूच रचना घेणार. व्हेअर आर आणि तिथे यू हा कर्ता गृहीत आहे. Where are you going to ही रचना घेऊया आणि गो हे जाणे यासाठी क्रियापद घेऊया. परत रचना आपली Going to, मुख्य क्रियापद आपलं go. Where are you going to go? तू कुठे जाणार आहेस? पुढे उत्तर आलं, माझ्या घराजवळच्या मॉलमध्ये. हे बी ने उत्तर दिलं, माझ्या घराजवळच्या मॉलमध्ये असं बी म्हणाला. मग आपण कसं लिहिणार आता? माझ्या घराजवळ, नियर माय हाऊस, जवळ म्हणजे नियर, नियर माय हाऊस. आणि मॉल हा इंग्लिशच शब्द आहे आणि मॉलमध्ये म्हणजे मॉलच्या आतमध्ये जाणार असल्यामुळे आपण म्हणणार इन the mall. म्हणून मग लिहिताना कसं लिहू आपण? इन the mall म्हणजे मॉलमध्ये. आणि कुठे आहे तो मॉल? नियर माय हाऊस, माझ्या घराजवळ. In the mall near my house. बोलताना कोणी पूर्ण वाक्य बोलतच असं नाही, बरेचदा आपण असं थोडक्यातच उत्तर देतो, त्या पद्धतीने ते उत्तर आहे. पुढे आता ए म्हणतोय, मस्त, कोणी आहे का तुझ्या बरोबर? परत मस्त जस्ट एक उद्गार असल्यामुळे good, nice, very nice, very good, great काहीही म्हणू शकतो. मगाशी आपण ग्रेट लिहिलं, इथे आपण लिहूया व्हेरी गुड. एक्सक्लेमेशन मार्क कारण तो उद्गार आहे. व्हेरी गुड, कोणी आहे का तुझ्याबरोबर? क्वेश्चन झाला. कोणी म्हणजेच WH वाला क्वेश्चन आणि कोणीसाठी आपण घेतो हू. आता इथे मात्र तुझ्या बरोबर, तुझ्या बरोबर याला आपण म्हणतो विथ हुम आणि आहे का म्हणून इज. आहेसाठी आपण इज हे क्रियापद घेणार. Is there, वाक्यरचना जरा वेगळी आहे. कोणी म्हणून एनिवन. आता कोण माणूस, एक दोन काही माहिती नाही, तेव्हा आपण एनिवन असं म्हणायचं असतं. Is there anyone तुझ्या बरोबर, with you. Is there anyone with you? कोणी आहे का तुझ्या बरोबर? Is there anyone with you? ते पुढे मग तो उत्तर देतोय बी, नाही, मी एकटाच जातोय. नाही, मी एकटाच जातोय. नाही म्हणजे काय? नो. कोणी माझ्याबरोबर नाही, नो. मी एकटाच जात आहे म्हणजेच कसं झालं? विधानार्थी वाक्य, कर्ता अधिक क्रियापद. उद्या जाणार आहे, भविष्यकाळ आहे पण जाणार आहे वर्तमानकाळी क्रियापद आहे. रचना घेऊया Going टूची. I am, मी म्हणून आय, जाणार आहे, आहेसाठी I am, Going to he Rachna, I am going to.
Go, I am going to go जाण्यासाठी, एकट्यासाठी alone. No, I am going to go alone. नाही, मी एकटाच जाणार आहे. ओके, त्याच्या पुढे आता ए विचारतोय, मग मी येऊ? एने विचारलं, मग मी येऊ? आता जेव्हा आपण परमिशन मागतो, परवानगी मागितल्यासारखं विचारलंय ना, मग मी येऊ का, तेव्हा क्रियापदाचा आपण पहिल्यांदा मे घ्यायचा, त्या मे ने सुरुवात करायची. येऊ का अशी परमिशन मागताना प्रश्नामध्ये मे, मे, मी म्हणून I come, may I come, आणि मग यासाठी आपण घेऊया then आणि question mark. May I come then, मी येऊ का मग? May I come then, मी येऊ का मग? पुढे बी म्हणतो ये ना, चालेल. म्हणून बी काय म्हणतोय मग? ये ना, चालेल. आता ये ना, ये म्हणजेच कम. आता ना हा जस्ट आपण बोलताना बोलतो तसं, आणि चालेल, चालेल म्हणजे सेपरेटली चालेल लिहायला हवं इंग्लिशमध्ये बोलताना असं नाही. कधी कधी मराठीत शब्द आणि इंग्लिश शब्द जरासे इकडे तिकडे वेगळे वेगळेच असू शकतात. संस्कृतीच वेगळी आहे, भाषा पूर्ण वेगळी आहे. आपण इथे लिहू शकतो ये ना चालेल यासाठी ऑफकोर्स. ऑफकोर्स अर्थ बघा सेम वाटतोय ना, ये ना चालेल, of course you can, you may, may I come, of course you may. हो नक्कीच तू येऊ शकतोस, तू ये, अशाच अर्थी ऑफकोर्स you may. आणि मग ए म्हणतो येतो मग मी नक्की, येतो मग मी नक्की. आता परत इथे सरळ वाक्य झालं, मी नक्की येतो. विधानार्थी वाक्य, कर्ता अधिक क्रियापद, मी म्हणजे आय. आणि आता आपण एक भविष्यकाळ असल्यामुळे एक भविष्यकाळी त्याची रचना कधी केली तरीही ऑफकोर्स चालणार आहे, म्हणून विल ने करूया. I will come, मग साठी आपण म्हणू then, I will come then. नक्कीसाठी म्हणूया surely. I will come then surely. I will come then surely. झालं आपलं संवाद किती सहजपणे बनला. असा तुम्ही नेहमी प्रयत्न करत राहा. एकदा आपण वाचूया पूर्ण संवाद आता, म्हणजे तुमच्या आणखीन लक्षात येईल. तू उद्या काय करणार आहेस? What are you going to do tomorrow? मी खरेदीला जाणार आहे. I am going to go shopping. वा, कुठे जाणार आहेस? Great, where are you going to go? माझ्या घराजवळच्या मॉलमध्ये. In the mall near my house. मस्त, कोणी आहे का तुझ्याबरोबर? Very good, is there anyone with you? नाही, मी एकटाच जातोय. No, I am going to go alone. मग मी येऊ? May I come then? ये ना, चालेल. Of course you may. येतो मग मी नक्की. I will come then for sure. For sure पण चालेल, मी शुअर लिहिलेलं. Surely same way for sure सुद्धा चालणारच आहे. I will come then for sure.
ओके, अशा पद्धतीने आपण केलं. एक महत्वाची रचना आज आपण घेतली आणि ती रचना काय होती? तर Going to ही रचना या संवादातून आज आपण शिकलोय. कधी वापरायचा हा Going to ही रचना? पहिली गोष्ट म्हणजे Going to ही रचना आहे हे लक्षात ठेवायचं आणि रचना असल्यामुळे सरळपणे Going to घ्यायचं, त्याच्या पुढे मुख्य क्रियापद घ्यायचं. कसं आलं? Going to do मुख्य क्रियापद, Going to go मुख्य क्रियापद, Going to go, गो मुख्य क्रियापद, परत Going to go, इथे पण गो मुख्य क्रियापद. अशा पद्धतीने ती रचना वापरायची. रचना कशी आहे? तर रचना भविष्यकाळी आहे आणि ऍक्च्युअली भविष्यात काहीतरी घडणार आहे जरा पुढे, नंतर, उद्या. आता हे सगळं उद्याच आहे. अशा पद्धतीने भविष्यकाळी आहे पण वर्तमानकाळी क्रियापद आहे. असं जेव्हा असतं तेव्हा आपण Going to ही रचना साधारणपणे वापरतो. तर आजचा संवाद नक्कीच कळला असेल, Going to रचना पण समजली असेल संवादाच्या जोडीला. So keep watching my videos. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much for watching this video today. Bye bye.